निवडणूक केवळ लढवण्यासाठी नाही तर समाजकारणाचे ध्येय गाठण्यासाठी लढायची असते, असा ठाम निर्धार व्यक्त करत महाराष्ट्रातील पहिल्या महिला कामगार नेत्या प्रियंकाताई गाढे यांनी पनवेल महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकलेत. प्रभाग सात मधून आपल्या हक्काच्या ताई निवडणूक लढवण्यास सज्ज झाल्या असून त्यांच्या या निर्णयामुळे प्रभागातील राजकीय वातावरणात एक वेगळाच पेच निर्माण झालाय. आता ध्येय विकास गाठायचं, प्रत्येक पाऊल जनतेसाठी टाकायचं हे ब्रीदवाक्य घेऊन प्रियंकाताई मैदानात उतरल्यात. केवळ सत्तेसाठी नव्हे तर सर्वसामान्यांच्या हक्कासाठी पालिकेत आवाज उठवणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची पोचपावती म्हणून स्थानिक माता भगिनींनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच त्यांनी निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या निवडणुकांमध्ये सुरू असलेल्या पैशांच्या वारेमाप वाटपावर प्रियंकाताईंनी कडाडून टीका केली आहे. त्या म्हणाल्या, सध्या निवडणुकीत पैशांचा माहोल सुरू झालाय, पण आम्ही पैसे वाटणार नाही. आमचे कामच आमची पोचपावती आहे. आम्ही लोकांचे प्रश्न मांडलेत आणि ते सोडवण्याची ताकद आमच्यात आहे. जर धनशक्ती पुढे जनशक्ती निवडून आली तरच तुमच्या समस्यांचा आणि हक्काचा आवाज मी पालिकेपर्यंत पोहोचवू शकेन. आतापर्यंत मी रस्त्यावर उतरून काम केले, आता तुमच्या विश्वासाच्या जोरावर पालिकेत जाऊन लोकांसाठी लढायचे.
काय सांगाल, महानगरपालिका निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि इच्छुकांची देखील भरपूर गर्दी सुरू झालेली आहे. आपल्या प्रभागामधून आपली तयारी कशी आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही देखील ऐकले की आपण देखील ल- निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. आपली तयारी कशी आहे आणि आपली आपण देखील इच्छुक आहात का?
महानगरपालिकेच्या तयारीत तर आम्ही भरपूर दिवसापासून आहोत. म्हणजे असं नाही आहे की आपल्याला निवडणूक लढवायची म्हणून आम्ही समाजकार्य करतोय, समाजासाठी काम करतोय, हे तर आम्ही पहिल्यापासून करत आलोय. आज दीड दोन वर्ष झालं आणि ह्यापुढेही करतच राहू, तो काही विषय नाहीच आहे. आणि फक्त विषय असा होता की पक्षाचं अजूनपर्यंत तिकीट वगैरे भेटण्यासंदर्भात तर आपलं काही उभं राहणं हा विषय हेतू नव्हता, पण आपल्यासोबतचे जे माझे आहेत माता भगिनी वगैरे सगळ्या सखी सोबत आहेत, तर त्यांची इच्छा आहे की मी निवडणुकीमध्ये लढावी लढवावी. म्हणजे आतापर्यंत तर आपण असं काम केलं आहे, पण मग ज्यावेळेस आपण निवडणूक लढू आणि पक्षामध्ये जाऊन बसू, पालिकेमध्ये जाऊन बसू, त्यावेळेस आपण कशा पद्धतीने किती चांगल्या पद्धतीने काम करू शकू याचा त्यांना विश्वास आहे आणि त्यांच्या विश्वासासाठी मला लढायचं आहे. माझी इच्छा आहे म्हणून मला लढायचं नाहीये.
बरोबर. आपण बघताय की आता सध्या महायुतीमध्ये म्हणजे युती होईल की नाही याचा देखील प्रश्न आहे. प्र- पक्षश्रेष्ठींकडे आपण उमेदवारी अर्ज मिळण्यासाठी देखील प्रयत्न करतात असं देखील समोर येत आहे. नक्की तथ्य काय आणि अजूनपर्यंत आपल्याला अर्ज मिळालाय का?
तथ्य असं आहे की सध्या तरी युतीचं आम्हाला अजूनपर्यंत काही माहिती भेटली नाही आहे. आजच आमची माहिती झाली, म्हणजे बैठक वगैरे पार पडलेली आहे सगळ्या पदाधिकाऱ्यांची, परंतु अजूनपर्यंत काही युतीची माहिती नाही आहे. ज्या दिवशी शिंदेसाहेब आदेश देतील की तुम्ही आता स्वतः स्वबळावर लढा, त्यावेळेस आम्ही शिंदेसाहेबांच्या नावाने आणि शिंदेसाहेबांचं कर्तृत्व एवढं आहे की त्यासाठी आम्ही स्वतःही स्वबळावर लढो तरी आम्ही जिंकूनच येऊ शकतो, एवढा आम्हाला विश्वास आहे.
ताई, पाहायला गेलं तर बघताय तुम्ही ग्राउंड लेवलला भरपूर असं काम केलं आहे. कळंबोलीमध्ये प्रियंकाताई गाडी गाडे हे नाव एकदम प्रतिष्ठात आहे आणि असं वाटतं का हे जे आतापर्यंत जे आपण जे पेरलेलं आहे ते नक्कीच उगवेल असं वाटतं का?
तीच इच्छा आहे की आमची तर तीच इच्छा आहे की जे पेरलं आहे ते आता उगवलं पाहिजे. हा तो वेळ असतो प्रत्येक कार्यकर्त्यासाठी की ही संधी असते की आता आम्ही आमच्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न स्वतः जाऊन मांडू शकू. म्हणजे आतापर्यंत जे विषय असतात की आपण अधिकाऱ्यांना जाऊन भांडा, आयो आयुक्तांना जाऊन भांडा, आपण भाजी मार्केटचे विषय घेतले, पालिकेतले भरपूर असे विषय घेत आहोत वारंवार, पण आता आपण स्वतः बोलण्याची ज्यावेळेस इच्छा येते त्यावेळेस ती इच्छा प्रकट करणं आणि आमच्या सोबतचे जे आहेत त्यांची इच्छा घेऊन ती प्रकट करणं ह्या आत्मविश्वास सोबत घेऊन चाललो आहोत.
एक महिला वर्ग जास्त आपल्या पाठीमागे दिसतो, याचं कारण?
मी स्वतः एक महिला आहे, महाराष्ट्रातली कामगार आहे, कामगारांचे प्रश्न समजून घेते, महिलांचे प्रश्न समजून घेते. म्हणजे एखाद्या पुरुषाकडे जाऊन एखाद्या महिलेने बोलणं ह्याच्यापेक्षा स्वतः महिलेकडे येऊन एका महिला सांगतात, म्हणजे अजूनही महिला येतच आहेत आपल्या, तर एक स्वतः महिला जाऊन बोलणं ह्याच्यामध्ये जरा फरक पडतो.
नक्कीच आपण बघतोय दोन दिवस फक्त राहिलेत फॉर्म भरण्यासाठी आणि जर आपल्याला पक्षाकडनं तिकीट दिलं तर इथून पुढची मग आपण प्रचाराची वगैरे कशा प्रकारची तयारी असणार आहे आणि महिलांना देखील किंवा या प्रभागातल्या नागरिकांना आपण काय आवाहन करताय?
प्रभागातल्या नागरिकांना माझं असं आव्हान आहे की तुम्ही आता सध्या तरी इथे जो माहोल चालला आहे तो कोण किती पैसे वाटेल, कोण किती तिकिटासाठी काय खर्च करेल हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणावर चालला आहे. कोणाच्या तिकिटाला किती महत्त्व आहे, कोणाच्या एका मताला, तर तो पैशांचा खेळ चालला आहे. आम्ही पैसे वाटणार नाही आहोत कोणालाही एक रुपयाही, पण आमचं काम बोलेन ही आमची कामाची पावती असेल, हे सर्वसामान्यांपर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे.
आव्हान आहे तुमच्या पुढे धनशक्ती आणि जनशक्ती.
बरोबर, तर आम्हाला ते जिंकून दाखवायचं. म्हणजे सर्वसामान्य लोकांनाही मला सर्व माझ्या भावांना बहिणींना हे म्हणायचं आहे की धनशक्ती पुढे आपण जनशक्ती जिंकून आणावं, जेणेकरून तुमचा आवाज, तुमचे प्रश्न मी पालिकेमध्ये जाऊन मांडू शकते योग्य पद्धतीने.
प्रियंका ताईसाठी आम्हाला जो- तिच्या पाठीशी आम्हाला उभं राहायचं आहे आणि आमचं अशी हा आमची अशी इच्छा आहे की प्रियंका ताईसाठी तिकीट आपलं मिळावं आणि त्या सगळ्यांचं म्हणजे सगळ्या महिलांची कोणाचं काही पडलं चढलं अख्ख्या रात्रीमध्ये क- कधी आवाज दिला किंवा काही झालं तरी पण त्याच धावून येतात. कोणत्या गोष्टीला कोणी दुकान असेल, कुठे काय भाजीचा धंदा असेल, कुठे काही एखादा चहावाला असेल, कुठे रस्त्यावरती काय धंदा लावला असेल, त्यांना जर म्युन्सिपाल्टीचा जर काय त्रास होत असेल, आलेली गाडी समोरली तरी ते धावत येतात, त्यांच्यासाठी उभ्या राहतात. कोणी एखाद्या गरीब आहेत, म्हणजे राहणाऱ्या जशा भाड्या बिड्याने राहणाऱ्या घेणाऱ्या, त्यांच्या काही गैरसोय होतात, त्यांच्यासाठी पण त्या पाठीशी धावून असतात. त्यांना पण सांगतात की काही सपोर्ट असेल तुम्हाला माझ्याकडून सपोर्ट घ्या, तुम्ही कुठेही उभ्या राहा, कुठेही धंदा लावा, तुमचं काय असेल ते मी सोडवून देईन.
थांबा, थांबा.
ह्याच्यासाठी आम्हाला
पण ताई आता निवडणुकीला उभे राहणार आहेत.
त्या ताई आता निवडणुकीला उभ्या राहणार आहेत आणि त्यांनाच आपण तिकीट द्यावं असं आमची इच्छा आहे.
हॅलो, मी प्रियंका ताईसाठी बोलते. ते खूप म्हणजे सगळ्यांसाठी धावतात पळतात. आता आमची भाजी धंदा होता, ते म्युन्सिपाल्टी आले त्या एवढ्या म्हणजे पाच मिनिटातच ते आमच्या पैसे हजर झाले त्यांना फोन केल्याच्या नंतर. म्हणजे कोणत्या कामाला असे तटकस उठून लगेच धावत येतात. आणि पूर्ण
काय वाटतं तुम्हाला, त्यांनी नगरसेविका म्हणून निवडणूक लढवली पाहिजे का?
हो.
हा पाहिजे, ते पाहिजेच, कारण त्या कोणत्या कामाला लगेच पटकन उठून येतात ना, मग ते आपलं पुढचं पण काम चांगलं लवकर करतील, हीच आमची म्हणजे ही त्यांच्याशी अपेक्षा.
अपेक्षा.
पक्षाकडनं अजून तिकीट जाहीर झाल्याचं नाही असं समजतंय. पक्षाला काय सांगणं किंवा प- प- कार्यकर्ते म्हणून तुम्ही पक्षाकडे काय मागणी आहे तुमची?
विनंती करू का आमच्या प्रियंका ताईला द्या तिकीट, कारण त्या काम करणारा चांगले आहेत म्हणून त्यासाठी त्यांना तिकीट द्या, पुढचं काम चांगलं करतील.
प्रियंकाताई गाडे ह्या सर्व महिलांचे प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवतात, आम्हाला याची खात्री आहे आणि म्हणून आम्ही सर्व महिला त्यांच्या पाठीशी आहे. पक्षाने त्यांना तिकीट द्यावं अशी आमची विनंती आहे पक्षाला. आम्ही सर्व तिकीट दिल्यानंतरही त्यांच्या पाठीशी आहे आणि असेही त्यांच्या पाठीशी आहे. त्या महिला एक महिला नगरसेविका असाव्या अशी आमची इच्छा आहे.
बोल.
प्रियंकाताईंची आमच्या म्हणजे खूप उप- उपकार आहेत आणि त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट करतात आणि कधीही फोन केला तर आमच्या सुखादुखाला धावत येतात.
बरं. हां.
म्हणून आमची अपेक्षा आहे की ताई निवडून यावं आणि आम्ही त्यांच्या मा- पाठी खंबीर आणि उभा राहणार.
पाणी.
प्रियंका ताई ना खूप मदत करतात आणि मला पण खूप सपोर्ट केला. कधी मी जीव द्यायला चालले होते पण त्यांनी मला वाचवले आणि माझ्यावर खूप उपकार आहेत. त्यांनाच तिकीट द्या आणि आम्हाला त्यांनाच पाहिजे.
आपले अ, सदस्य प्रियंकाताई हे आमच्या वाडीत भरपूर काम केले आज आ- आतापर्यंत आणि आमची म्हणजे रोडपालीमध्ये जेवढे पण गरजू व्यक्ती आहेत त्यांना लगेच मदत करायला जातात ते. आणि आमची अशी आज म्हणजे मनापास मनापासून इच्छा आहे की त्यांना तिकीट मिळावं, म्हणजे अ, जे आता इलेक्शन आहे त्याच्यामध्ये, आणि त्या त्या तिकीट भेटल्यानंतर त्यांचं काम अजून सर्वांना दिसून येईल ह्या असं आम्हाला वाटतं सर्वांना नागरिकांना. ठीक आहे. आणि आत्तापर्यंत जेवढं त्यांनी काम केलं आहे, भरपूर सर्वांना सहकार्य केले, सर्वांना जिथं मदतीसाठी ते पुढे असतात नेहमी. त्यांना एक कॉल केला की ते लगेच धावत जा सर्वांसाठी. आणि आमची अशी इच्छा आहे की त्यांनी अजून हे काम पुढे करत राह करत राहावं.
हीच मनापासून इच्छा आहे.
प्रियंकाताई गाडे यांनाच तिकीट देण्यात यावं. ते एक आमच्या सामान्य माणसाच्या ह्याच्यात तळागाळातून कार्य करणारे आहेत. त्यामुळे आमची इच्छा आहे का त्यांना तिकीट देण्यात यावं.